निचुंबे सरपंच प्रमोद भिंगारकर यांच्या वाढदिवसानिमित्त शुक्रवार दिनांक चार एप्रिल रोजी निचुंबे ग्रामपंचायत समोर विठ्ठल रखुमाई मैदान येथे रायगड जिल्हा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते या स्पर्धेत आमदार प्रशांत ठाकूर उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी आदी मान्यवर व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी शरीर क्षेत्रात कौशल्य मिळवणाऱ्या स्त्री पुरुष व कर्तृत्व महिलांचा आमदार प्रशांत ठाकूर व अविनाश कोळी यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला आमदार प्रशांत ठाकूर यांच्या उपस्थितीत केक कापून सरपंच प्रमोद भिंगारकर यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्याचाळीसाव्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि आणखी सत्तावन्न वाढदिवस त्यांनी देशात जल्लोषात असे साजरे करावे अशा त्यांना या प्रसंगी शुभेच्छा देखील देतो तर भारतीय जनता पार्टी ही सातत्यानं आदी राष्ट्र मग संघटना आणि सगळ्यात शेवटी स्वतः मी असा विचारानं काम करते आणि त्यामुळे स्वतःच्याही व्यक्तिगत कार्यक्रमातून व्यक्तिगत आनंद सोहळा साजरा न करता समाजाला काहीतरी दिलं पाहिजे या भावनेतून भारतीय जनता पार्टी काम करतो आणि तोच विचार आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं प्रमोद दिगरकर यांनी मांडला त्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो सह आपण सगळेच जण पदाधिकारी कार्यकर्ते म्हणून भाग्यवान आहोत की प्रमोद डिंगारकर यांच्यासारखा एक सहकारी आपल्याला या ग्रामपंचायतीमध्ये सरपंच म्हणून या ठिकाणी काम करताना मिळालेला आहे या गावातल्या अनेक अटकांनी सोडवण्यासाठी अनेक विकास कामं मार्गी लावण्यासाठी मदत होते मी यासाठी प्रमोद जिंगारकर यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांच्या कारकिर्दीला सरपंच मागील पंधरा दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टी विच्छुम आमच्या कमिटीची एक मिटिंग झाली तेव्हा आमचं ठरलं की आपण यावर्षी कबड्डी स्पर्धाचं आयोजन करूया कशा प्रकारे करायच्या तालुकास्तरीय जिल्हास्तरीय जिल्हास्तरीय करायचे करायचं ठरलं आणि आज निमित्त माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने ठरलं म्हणून चार एप्रिल रोजी आपण या स्पर्धा इथं आज घेतलेल्या आहेत त्याच्यामध्ये सोळा संघ सहभागी आहेत पुरुषांचे आणि दोन महिलांचे संघ संघ आहेत एकूण अठरा संघ आज लढत करणार आहेत नागरिकांना सर्वांना धन्यवादच देईन मी कारण इतर राहणारे विचुंबे उसरली देवत हे सर्व नागरिक आमच्यासोबत असतात नेहमी आम्हाला खूप प्रेम देतात सर्व नागरिकांना मी धन्यवाद देईन आज त्या माझ्या अशा कार्यक्रमात सोहळ्यात सहभागी झाले आहेत त्याच्यामुळे इथं उपस्थित सर्व नागरिकांना मी धन्यवाद देईन प्रमोदजी मागच्या गेल्या पंधरा वर्षापासून विचुंब्याच्या ग्रामपंचायतीमध्ये राजकारणामध्ये सक्रिय आहेत आणि नेहमीच त्यांचा वाढदिवस हा अनोख्या पद्धतीने इथं विचुंब्यामध्ये साजरा होत असतो मग गेल्या वर्षी शी, आरोग्य शिबिर असेल त्यानंतर वृद्धांना फलं वाटप असेल गरजू विद्यार्थ्यांना वया वाटप असतील शाळे साहित्य असेल असं नेहमीच प्रमोदजींचा वाढदिवस हा आगल्या वेगळ्या पद्धतीने विचुंब्या आणि देवत उसारली या विभागामध्ये चांगल्या पद्धतीने साजरा होत असतो मग जेणेकरून लोकांना चांगल्या पद्धतीचं आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने काहीतरी आपलं उपभोग झाला पाहिजे नाहीतर काहीतरी समाजाला आपण देणं करतो त्यामुळं वाढदिवसाच्या निमित्ताने ह्या प्रकारच्या चांगल्या प्रकारच्या कबड्डी या विचुंब्यामध्ये प्रथमतच सरपंचाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रमोदजींच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आपण ह्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत कारण क्रिकेटच्या स्पर्धा पनवेलमध्ये बहुतेक दोल्ट होतच असतात पण कबड्डीला चांगला स्कोप भेटावा म्हणून सरपंचानी चांगल्या पद्धतीचा प्रयत्न हा विचुंब्या या ठिकाणी केलेला आहे आणि सरपंचाचं मानस आहे तर विचुंब्यामधून सुद्धा एक रायगड जिल्ह्यासाठी चांगल्या पद्धतीची महिलांची टीम या ठिकाणी तयार करण्याचा मानस आहे प्रथम त्यांना मी वाढदिवसाच्या अधिक शुभेच्छा देतो आता आली मगित की अनोख्या पद्धतीने वाढदिवस वाढत नाही आमचे माजी सरपंच बलराम पाटील हे नेहमी त्यांच्या वाढदिवसाला खुशच्या ठरवतात आणि हल्लीची तरुण तुम्ही पाहतायत त्यांना या बाकी स्पर्धेमध्ये रस कमी झालेला आहे आणि क्रिकेटमध्ये जास्त रस आहे परंतु खरा आपल्या मातीतला गेम आहे कबड्डी आपल्या महाराष्ट्राला आणि याच्या माध्यमातून पुढे पोलीस भट्टीसाठी म्हणा जगावात म्हणा मिलिटरीसाठी यातून निर्माण होणार आहे आणि या स्पर्धा भरण्याने एक आता जी पिढी आहे त्याला उत्स्फूर्त असा जोश निर्माण होईल त्यांच्या मनात की हा खेळ जो आहे तो पुढेच खेळत चालले आहे असं म्हणतो आम्ही स्पर्धा भरवतो पण भव्य प्रमाणात स्पर्धा असे होत नाही आजकाल मग या स्पर्धा भरल्यानंतर जी आता मुलं आहेत त्यांच्या मनात इच्छा उत्सुकता निर्माण होईल की बाबा आपण हा खेळ खेळला पाहिजे आणि याच्यातून एक चांगली पिढी निर्माण सुदृढ पिढी निर्माण होईल असं मला वाटतं